नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. <clears throat> परवा मुंबई शहरातील वरळी भागात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी बोलावली होती. या बैठकीत त्यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना अनेक बाबींचा उहापोह केला. मनसेची स्थापना तशी 2006 साली बाळासाहेब ठाकरे हयात असताना ते उद्धव ठाकरेंना <clears throat> झुकतं माप देतात ही मनात रुखरुख ठेवत राज ठाकरे या बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतण्यांनी मार्च 2006 साली मनसेची स्थापना केली आणि आपलं वेगळं <clears throat> व्यासपीठ निर्माण केलं. मनसेला स्थापना होऊन आता जवळपास 20 वर्ष होत आहे. या 20 वर्षात अनेक चढउतार मनसेनं पाहिले आहे. मनसेला ते जेव्हा त्यांनी पहिली विधानसभा निवडणूक लढवली त्यावेळी 2 आकड्यापेक्षा जास्त आमदार त्यांची निवडून आले होते. नंतर मात्र पक्षाला आहोटी लागल्याचं चिन्ह दिसते. त्यानंतर मनसे प्रमुख राज ठाकरे यांचं दर 4-5 महिन्याला वेगवेगळं धोरण, त्यामुळं पक्ष निवडणुकीच्या रिंगणात तसा बाळसं धरू शकला नाही असं आत्तापर्यंत दिसतंय. परवा पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना लोकसभा निवडणुकीत <clears throat> महायुतीचा जाहीर प्रचार करणाऱ्या राज ठाकरे यांनी विधानसभेला मात्र स्वतंत्र अशी आपली चूल मांडली, मात्र त्यांना एकही आमदार निवडून आणता आला नाही. त्यामुळं साहजिकच पदाधिकाऱ्यांना बोलता वेळेस त्यांनी नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणूक ही गोडबंगाल होती की काय असं त्यांना वाटणं साहजिकच आहे. त्यामुळंच त्यांनी बोलताना इतना सन्नाटा क्यों है हे शोले चित्रपटात गाजलेलं टॅगलाईन त्यांनी इथं वापरली आणि त्यांना उशिरा का होईना या विधानसभा निवडणुकीत काहीतरी गडबड गोंधळ झाला आहे असं त्यांनाही आता वाटू लागलं आहे. कारण त्यांचे गेल्या विधानसभेत असलेले एकमेव असे आमदार राजू पाटील हेही यावेळी पराभूत झाले आणि त्यांचंच उदाहरण देत त्यांनी राजू पाटलांना ज्या गावात भरपूर मतं पूर्वी पडत होती, जे त्यांचं मूळ गाव आहे, त्या गावात त्यांना एकही मत पडू नये याचं आश्चर्य व्यक्त करत <clears throat> 130-32 जागा जिंकलेल्या भाजपमध्ये पण निवडणूक निकालानंतर शांतताच होती असं त्यांनी सांगितलं. आणि म्हणून आणि त्याचबरोबर त्यांनी एका संघातील मित्रानं माझ्याजवळ बोलताना "भाई, इतना सन्नाटा क्यों है?" असं वाक्य उच्चारल्याचं पण त्यांनी सांगितलं. आणि निवडणूक जिंकणारे पण शांतच का होते, असा सवालही त्यांनी केला. मग त्यांना उपस्थित केलेला प्रश्न बरोबर आहे. अनेकांना आपण निवडून येऊ की नाही याची खात्री नव्हती, मात्र लाडकी बहीण आणि इतर याच्यामुळं भाजपने 132च्या जवळपास जागा जिंकल्या, तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानं 40च्या वर जागा जिंकल्या होत्या. या या बोलतानाच ज्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला लोकसभेत <clears throat> 9 ते 10 खासदार त्यांचे निवडून आले आणि विधानसभेला त्यांना 10चाही आकडा गाठता आला नाही, याबद्दल आश्चर्य व्यक्त करीत ज्यांना 3 ते 4च आपले उमेदवार निवडून येतील असंही वाटत नव्हतं, त्या अजित पवारांच्या 40च्या वर निवडून कसे आले, असाही त्यांनी सवाल केला आहे. एकंदरीत त्यांनी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत निश्चितच काहीतरी घोळ झाला आहे असे त्यांची खदखद पदाधिकाऱ्यांसमोर बोलून दाखवली. आणि मग अशी परिस्थिती असेल तर निवडणूक लढवायची की नाही, लढवायच्यात की नाही, असा सवालही त्यांनी पदाधिकाऱ्यांना विचारला. यावरून आता पुढं ते काय भूमिका घेतात, खरंच ते त्यांच्यावर आरोप होतो तसा सतत भूमिका बदलतच राहणार की राहतात, हेही पाहणं औत्सुक्याचं राहील. कारण कधी ते नरेंद्र मोदीवर टोकाची टीका करतात आणि काही दिवसातच मग ते नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील NDAचा प्रचार पण करतात. असंही ते दोन ध्रुव, दोन टोकाच्या भूमिका ते घेतात आणि त्यामुळंच त्यांच्याबाबत लोकात अशी संभ्रमाचा अवस्था असते आणि ह्या संभ्रमाच्या अवस्थेमुळे त्यांना आणि त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांना निवडणुकीत यश मिळत नाही हेच स्पष्ट होतं आणि दिसून येत आहे. मग त्यासाठी त्यांनी आता खंबीरपणे आपल्याच पक्षाचं ध्येय धोरण राबवत, आपल्या पक्षाची वाढ करत निवडणुकीच्या रिंगणात उतरून विजय पण संपादन केला पाहिजे अशी त्यांच्या चाहत्यांची, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्यांची इच्छा असणार आणि ती वावगीही नाही. त्यासाठी मग त्यांनी असं सतत आपले ध्येयधोरणं बदलू नये.
ठामपणे एकाच विचारावर राहावं आणि पुढं आपलं मनसेचं राजकारण चालवावं एवढीच लोकांची इच्छा असणार आहे आणि ते त्या लोकांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपलं सगळं बाजूला सारून ते करतील असं दिसतंय. त्यांनी <clears throat> ज्यांच्यावर भाजप भ्रष्टाचाराचे आरोप करते त्यांनाच त्यांच्या याच्यात घेऊन थेट मंत्रीच करते असा उपरोधिक टोला पण मारला. याचा अर्थ काय, ते त्यांनी ते भाजपवर पण नाराज आहेत का, तर स्पष्ट ते भाजपवर पण नाराज आहेत. कारण लोकसभेला ज्या काही 5-6 जागा महायुतीच्या वाढल्यात त्यात राज ठाकरेंचा सिंहाचा वाटा होता. त्यांनी जर पुणे, ठाणे, कल्याण आदी परिसरात लोकसभेला महायुतीचा प्रचार केला नसता तर तेथील उमेदवार निश्चितच पराभूत झाले असते असं जाणकाराचं पण मत असं. आई तुळजाभवानीच्या तुळजापूर शहरात काल सायंकाळी एकामागोमाग एक जवळपास 6 ते 7 सिलेंडरचे स्फोट झाले आणि अख्खं तुळजापूर शहर हादरून गेलं होतं. हे स्फोट का आणि कशामुळे झाले याचं पुढं तपासातून स्पष्ट होईलच, पण जे कारण सांगितलं जातं आहे ते असं की तुळजापूर शहरातील जे जुनं बसस्टँड आहे त्याच्या पाठीमागं लोकवस्ती आहे. त्या लोकवस्तीतील बाबा शेख नामे गृहस्थाच्या घरातील सिलेंडर लीक झालं आणि त्यामुळं गॅस गळती झाली. गॅस गळतीनं मग गॅसनं पेट घेतला, हे लक्षात घराला आग लागली, घरातील संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालं आणि आग शेजारच्या घरात पण पसरली आणि शेजारीही घरातील गॅस सिलेंडरचे स्फोट झाले. 1-2 नव्हे तर 5, 6 ते 7 सिलेंडरचे स्फोट झाल्याची माहिती पुढे येत आहे. शेख यांच्या घराच्या नजीकच असलेले सलीम, कलीम आणि अलीम शेख यांच्या घरातीलही गॅस सिलेंडरचे स्फोट झाले. आगीनं अकरा विकरा रूप धारण करण्यापूर्वीच तुळजापूर नगरपालिकेचं अग्निशामन दल, धाराशिवचं आणि खाजगी पाणी वाहतूक करणाऱ्या टँकरवाल्यांनी ही आग विझवण्यासाठी प्रयत्न केले आणि आग आटोक्यात आणली. या आगीत, या गॅस सिलेंडर स्फोटात आणि आगीत कुठलीही जीवितहानी झालेली नाही, मात्र 5 ते 6 कुटुंबाचं संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालं आहे.
एक अशीही माहिती मिळते की ज्यांच्या घरात गॅस लिकेज होऊन पहिला स्फोट झाला त्यांचा अंडाभुर्जीचा गाडा जुन्या बसस्टँडजवळ आहे आणि त्यांच्याकडं काही सिलेंडरचा साठा आपल्या अंडाभुर्जीच्या गाडीसाठी त्यांनी करून ठेवलेला असावा आणि त्यामुळं हे स्फोट झाले असं याचं मत आहे. आता या प्रकरणी पोलीस तपास करतील आणि गॅस एजन्सीचं पण पथक येऊन त्यांनी गॅस का आणि कसा लीक झाला याची माहिती समोर आणतील असं दिसतंय. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.